नमस्कार. अभिवाचन आरतीचं ह्या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर ऋचा सुनील पारेख यांनी लिहिलेला एक लेख सादर करत आहे. माझी खात्री आहे लेख तुम्हाला नक्की आवडेल, कारण आत्तापर्यंत त्यांचं सर्वच साहित्य जे मी सादर केलेलं आहे त्याला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. तर जर आजचा लेख आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनवरती कॉमेंट करायला विसरू नका. तसंच चॅनेलला नवीन असल्यास जरूर सबस्क्राईब करा. लेखाचं शीर्षक आहे तुझं तुला समर्पित. ऐकूया तर, तुझं तुला समर्पित. पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याचा कृष्णपक्ष, ह्याला महालय असं देखील म्हणतात. ह्या काळात आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं असतं. पितृपक्ष म्हणजे पंधरवडा हा 15 दिवसांचा काळ असतो. ह्या काळामध्ये पितरांना उत्तम गती मिळावी म्हणून पुत्रांनी श्राद्ध करायचं असतं. पू नावाच्या नरकापासून जो तारतो तो पुत्र, आणि श्रद्धेने केलेल्या विधीला श्राद्ध असं म्हणतात. परंपरेने ह्या संदर्भात अनेक नियम सांगितले, पण त्याचा मूळ गाभा श्रद्धा हा आहे. असं म्हणतात पिंडदान, अन्नदान, तर्पण, ब्राह्मण भोजन हे सगळं श्रद्धेने करावं. कावळ्यांनी पिंडाला स्पर्श केला की अतृप्त आत्मा मुक्त होतो, त्यालाच काकस्पर्श म्हणतात. अर्थात त्यामागे शास्त्र आहे, जेणेकरून कावळ्यांना पोषक अन्न मिळावं. श्राद्ध म्हणजे ऋणमुक्ती. श्राद्ध पक्ष म्हणजे कृतज्ञतापूर्वक पितरांचं स्मरण करण्याचे दिवस. असं मानलं जातं की मानव जीवन म्हणजे विविध ऋणमुक्तीसाठी आहे. आपल्यावर 3 ऋण कायमस्वरूपी असतात, पितृऋण, देवऋण आणि ऋषीऋण. पितृपक्षाचा काळ हा या ऋणांची परतफेड करण्याचा काळ मानला जातो. श्राद्धाचे दिवस भारतीय संस्कृतीची महानता, भव्यता, दिव्यता आणि संत ऋषींच्या आभाराचे. त्यामुळे आचार्य ऋण फेडायचा देखील हाच काळ मानला जातो. पुराणात अशी मान्यता आहे की कावळ्याचे सरासरी आयुष्य 200 वर्षे आहे. ह्याचा अर्थ कावळ्यांनी आपल्या पितरांना बघितलंय. ही मान्यता अर्थातच भावनिक आहे. कावळ्याला जो नैवेद्य देतात त्याला कागवास असंही म्हटलं जातं. पितरांची जेव्हा परिवारावर कृपादृष्टी होते तेव्हा धनधान्य, सुखसंपत्ती, शांती घरात नांदते. आणि म्हणून ह्या दिवसात घरात धार्मिक वातावरण असावं, भांडण तंटा नसावा अशी मान्यता दृढ झाली आहे. असं न झाल्यास पितृ त्रास देतात, कोप पावतात असं मानलं जातं. ह्या झाल्या पारंपरिक बाबी. आता जरा वेगळा विचार.
विज्ञानानुसार भाद्रपद महिना पित्त प्रकृती वाढवतो. अशा वेळी दूध किंवा खीर खाणं हे फायद्याचं असतं. तसंच हाच काळ कावळ्यांच्या प्रजननाचा काळ असतो. कावळ्याची चरक जी असते त्यापासून वड आणि पिंपळाचे झाड उगते. हे दोन्ही वृक्ष भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देतात. त्यानिमित्ताने प्रकृती जपली जाते. हेच विधान धर्माचे ठेकेदार गोलाकार फिरवत फिरवत आपल्याला पटवून देतात की असं न झाल्यास एक वेळ देव माफ करतील पण पितृ सोडणार नाहीत. हे लोक धर्माला इतका गुंतागुंतीचा करून ठेवतात की सामान्य माणूस आपली स्वतःची बुद्धीच गहाण ठेवतो आणि काळी सोंग भीतीपोटी करतो. मग त्याला प्रत्येक वेळी अशा लोकांची गरज भासते आणि श्रद्धा अंधश्रद्धा होऊन बसते त्याच्याही नकळत. मग प्रत्येक येणारा त्यात आपापल्या बुद्धीनुसार काही गोष्टी समाविष्ट करत जातो. खरं म्हणजे गुरुजी नसले तरी पण मनोभावे केलेला नमस्कार हा त्यांच्यापर्यंत पोहोचतो. पण आपण ह्या कर्मकांडाच्या चक्रव्यूहात असे काही अडकतो की सगळी कार्य करताना श्रद्धेची जागा भीती कधी बळकावते हे आपल्यालाही उमगत नाही. हे विधी केले नाही तर पितृ त्रास देतात, तुम्हाला दोष लागतो, एक ना हजार भीतीदायक कारणं दिली जातात. पण ह्या अगदी साध्या गोष्टीचा सारासार विचार केला तर आयुष्यभर जी आई किंवा बाप आपल्यासाठी खस्ता खातात, स्वतःची आशा अभिलाषा बाजूला सारून राबतात, आपल्याला सुखी बघण्यासाठी झटत राहतात. आई कष्ट करत राहते ते केवळ आपल्या चेहऱ्यावर हसू बघण्यासाठी. ते मेल्यानंतर तुम्हाला का म्हणून त्रास देतील? उलट ते नेहमीच आपल्याला साधुवाद देतात. हे केवळ आपण आपल्या पूर्वजांना विसरू नये, त्यांच्याविषयी कृतज्ञता भाव कायम राहावा म्हणून पूर्वी बोललं जात होतं. जुन्या काळात एकत्र कुटुंब पद्धती जास्त होती. पंधरवड्यात कितीतरी पूर्वजांच्या तिथी येत. स्वाभाविकच व्यक्ती त्या त्या दिवशी आपले आई, बाबा, आजी, आजोबा, इतर नातेवाईक यांच्या आठवणींनी व्याकुळ होत असे. अशा नाजूक प्रसंगात कुठलेही शुभ कार्य करण्याची इच्छा इतर कुटुंबीय पण दाखवत नसत. मग हळूहळू ह्या दिवसात शुभ कार्य करत नसतात हा विचार पुढे आला असावा. कालांतराने ती प्रथाच पडली. त्यामागचा दृष्टिकोन हाच असावा की त्या पीडित व्यक्तीला इतरांच्या शुभकार्याने क्लेश होऊ नये. माझ्या मताने ह्याच काळात शुभकार्य करावीत. आपण असं मानतो की पितर आपल्या लोकांना भेटायला खाली येतात, मग त्यांचं स्वागत रडून किंवा नाराज राहून का करायचं?
ते आपल्यासाठी जे काही करून गेले त्यात वृद्धी झालेली बघून त्यांना नक्कीच समाधान मिळेल. आपल्या आनंदात त्यांनाही सुखच मिळणार आहे. मग का शुभ कार्य करू नये? जरुरी नाही की पितृ फक्त खीर खायला कावळ्याच्या रूपात येतात. प्रत्येक प्रसंगी ते आपल्या बरोबरच असतात. कधी तोरण बनून शुभ कार्यात सहभागी होतात, कधी दिवा बनून आपल्या घराला प्रकाशमान करतात, कधी बिकट परिस्थितीत संकटाला सामोरे जाऊन उभे राहतात, कधी अचानक लक्ष्मी होऊन आपल्या अपेक्षा पूर्ण करतात. आणि मग आपण म्हणतो, ही आमच्या वाडवडिलांची पुण्याई. कुठल्याही कारणाशिवाय आपण आनंदी असलो की समजावं आपले पितृ आपल्या सोबत आहेत. ही अंधश्रद्धा नव्हे तर आत्मिक अनुभूती आहे. बाकी थोतांड मांडणाऱ्यांची कमी नाही. थोतांड इतकं माजवतात की कावळे देखील तुमची ताटं बघून कंटाळतात. एरवी कावळ्याला दगड मारतील, पण अशा वेळी ये ये म्हणून विनवण्या करतील. अगदी मनापासून सांगायचं तर जिवंतपणी माणसाशी माणसासारखं वागावं, मनोभावे सेवा करावी, आज्ञापालन करावी. मेल्यानंतर त्याच्या आवडीनिवडीच्या गोष्टी करायच्या आणि तुमची कर्म तुम्हाला आडवी आली की मग मात्र बिचारा त्या पितरांना दोष द्यायचा. किती हा दांभिकपणा. मग घाबरून आपापल्या बुद्धीचे तर्क लावून काहीतरी करत बसायचं. शंका मनात ठेवून केलेलं कुठलंही कार्य सफल होत नाही. श्री अभय देशपांडेजी सांगतात की पितरांशी आपलं नातं हे वैश्विक असतं. ते कुठल्याही रूपात आपल्याशी जोडलं गेलेलं असतं. पितृपक्ष पंधरवडा हा काही भिण्याचा काळ नाही, हा एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ आहे. खरं म्हणजे जिवंतपणी आपण कोणाला काय त्रास दिला, शारीरिक, मानसिक, आर्थिक हा भाग वेगळा, पण निदान गेल्यानंतर का होईना त्यांना पूजणं ही बाब कौतुकास्पद आहे आणि लोक भावनेने ते करतातही. त्यामागे भीती आहे, श्रद्धा आहे की अंधश्रद्धा हा उहापोह न करता आपण आपल्या आत्मिक भावनेने काहीतरी उत्तम करतोय हे बघणं उचित ठरेल. पितरांची सेवा फायदा देते की नुकसान, आशीर्वाद देते की शाप, ही गोष्ट अलाहिदा. पण तुझे तुला समर्पित असे म्हणत प्रस्तुत केलेली भावना मात्र आयुष्यात नक्कीच समाधान देऊन जाते. सोबत पर्यावरणाचा समतोल साधला जातो, हे अतिशय महत्त्वाचं. धन्यवाद. लेखिका आहेत ऋचा सुनील पारेख. लेख आवडल्यास जरूर लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद.